<laughs> ए घर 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 घर, अरे घर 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 घर. बघा मित्रांनो, गोळी कालून घेतलेली आहे. आणि तुम्ही जर म्हणत असली रंधे भैया तू हे काय करतोय, चला तर तुम्हाला सांगतो का रंधे भैया झाला परेशान, कसल्या गोष्टीमुळे झाला आणि काय उपाय करतोय आणि काय त्याच्यातून रिझल्ट भेटणार आहे. बघा चला तर मग पिला चल चल चल. झाडून न घेतल्यामुळं जरा खराबच वातावरण आहे खाली लेंड्या लुंड्या. पण बघा मित्रांनो, हे 20 दिवसाच पिल्लू आहे, अंगावरली कांतीही खूप चांगली आहे. पण काल यांनी काय केलं, काल खाल्ली यांनी भुईमुगातली माती किंवा मातीच्या शेंगा खाल्ल्या आणि त्याच्यामुळं आज नुसती पातळ मातीच फेकताय बघा बाहेर. मोकार परेशान झाला रंधे भैया. रंधे भैया परेशान होत नाही कारण अनुभव भरपूर आलेला आहे आता. परंतु तुम्हाला सांगण्याचं काम आहे मला. हे बघा पिल्लाची बुळकांडी बघा किती बेकार झालेली आहे. आणि हे पिल्लू तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो मी एक नंबर क्लिअर दिसणार आहे. आताच ते पूर्ण टणटणीत आहे, त्याला काही प्रॉब्लेम नाहीच आहे. पण मग जरा थोडंसं म्हटलं एक अर्धा व्हिडिओ आपला टॉपिक होऊन जाईल आणि आपला एखादा दिवस पण धकेल. त्याच्यामुळं आता व्हिडिओज घेऊन आलो की पिल्लांच्या बुळकांडीमुळे रंधे भैया झाला परेशान. आता उपाय काय करणार आहे आणि त्याच्यावर काय विषय आहे तुम्हाला सांगतो. बघा मित्रांनो, हे असल्या प्रकारे जर बुळकांडत असेल पिल्लं किंवा 20 ते 25 दिवसाची पिल्लं माती खाल्ल्यामुळं बुळकांडत असेल किंवा मग पिवळी संडास, जास्त दूध पिल्यामुळे पिवळी संडास करेल असेल, 20 दिवसाच्या प्लसचा विषय चालला बरं का, 20 दिवस प्लस म्हणजे काय 21, 22, 25 पुढचे, त्याच्या खालच्या पिल्लांना हे औषध चालणार नाही. तर काय औषध आहे, काय पर्याय आहे ते तुम्हाला मी सांगतो. बघा मित्रांनो, ही आहे गोळी, अर्धी गोळी मी घेतलेली आहे पाण्यामध्ये काढून आणि ती पिल्लाला पाजायची आहे. आता ही गोळी कोणची आहे किंवा पिल्लाला कसली पाजायची आहे ते तुम्हाला सांगतो मी. बघा मित्रांनो, आता ही गोळी भिजते तवर लोक 1-2 मिनटं फक्त, जास्त टाईम नाही. तर बघा तुम्हाला सांगतो मी, हे बघा ही नोरफ्लॉक्स TZ बघा आज तर व्यवस्थित दिसत असेल तुम्हाला. नोरफ्लॉक्स TZ, Norflox TZ नावाची ह्या गोळ्या आहे मित्रांनो. आणि डायरेक्ट 10 याची स्ट्रीप आहे. हे बघा दिसत असेल तुम्हाला, फोटो वगैरे काढून घेऊ शकता तुम्ही. नोरफ्लॉक्स TZ माणसाच्या गोळीवानी गोळी आहे, माणसाचीच गोळी आहे. तुम्ही सिफ्लॉक्स TZ नाव ऐकलं असेल, पण त्या गोळीचा एवढा खास असा रिझल्ट नाही आहे. तर मी ही नॉरफ्लॉक्स TZ use करत असतो. बऱ्याच वेळेस 10-10 दिवस ती सिप्लॉक्स देता माणूस, पण ते काही फरक पडत नाही. तर तुम्ही एकदा फक्त नॉरफ्लॉक्स यूज करून पहा, 100% तुम्हाला फरक पडेल. रंधे भैया एकच उपाय सांगतो, पण उपाय असा सांगतो का रिझल्ट भेटलाच पाहिजे, त्याच्यामुळं डोळे झाकून विश्वास ठेवायचा फक्त. बघा ही गोळी घ्यायची, एका पिल्लाला 15-20 दिवसाच्या पिल्लाला अर्धी गोळी द्यायची, पाण्यामध्ये दिली तरी चालते, काही हरकत नाही. 15 दिवसाच्या खालच्या पिल्लांना गोळी औषध करत्यावेळी दुधातच औषध गोळी करायची, नाहीतर मग देऊ नये शक्यतो. ह्या गोष्टीची तुम्ही नेहमी काळजी घ्यायची. आता द्यायचं कसं ते तुम्हाला दाखवतो.
बघा, याच्यात मी भरून घेतलेलं आहे, गोळे आहे व्यवस्थित भरून घेतलेले आहे. आणि पिल्लाला आरामशीर धरून, ए पिल्ल्या चल इकडे, हे बघा कडू आहे गोळी, त्याच्यामुळं व्यवस्थितच. आता यांना पिंकू ग्राय पावडर पिण्याची सवय आहे, त्याच्यामुळं हे बघा औषध थोडंसं कडू आहे, त्याच्यामुळं प्यायला कानकूस करेल. तर मी पाजून घेतो आणि नंतर तुमच्यासोबत बोलतो. बघा आपल्या मोहम्मदला पाजून घेतलेलं आहे, एक नंबर, काही विषय नाही, काही होत नाही मित्रांनो. जर पिल्लं लईच घायाळ झाली तर एक उपाय त्यांना करायचा. काय उपाय करायचा? एक इलेक्ट्रल नावाची ORS powder किंवा ग्लुकोज पावडर जी असते मित्रांनो, ती थोडीशी पाण्यात कालून घ्यायची, जेणेकरून पिल्लांना ताकद येते. किंवा मग ते सारखं बुळकांडत असतात तर पाणी निघतं शरीरातून खूप जास्त, तर त्याचं रिकव्हरी होते, डिहायड्रेशन नाही व्हावं म्हणून एक ग्लुकोज पावडर तुम्ही त्याला द्यायची आहे, जेणेकरून पिल्लं व्यवस्थित राहते. पण आता हे व्यवस्थित आहे, टणटण उड्या मारताय, काही विषय नाही, फक्त अचानक झालं म्हणून आता गोळी दिली. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे पिल्लं एकदम क्लिअर दिसतील. आणि त्याच्यानंतर हा आपला मुंगूस इकडे, याला काही प्रॉब्लेम नाही, पण हा असाच बसेल राहतो इथं सावलीमध्ये. सध्या काही एवढं ऊन नाही, कवळं ऊन आहे, तर व्यवस्थित बसलेला आहे इथं. बघा पिल्लं वगैरे आहेत, तर या पिल्लांच्या बुळकांडीमुळे रंधे भैया झाला होता बघा परेशान. कसा उपाय केला, काय केला, एकच उपाय सांगितला, खूप जास्त उपाय नाही, एक नंबर रिझल्ट. ही गोळी देऊन जर फरक पडत नसेल तर नक्कीच मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, नक्कीच मी तुम्हाला उपाय सांगेन. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पिल्लांच्या बुळकांडीमुळे रंधे भैया झाला परेशान आणि कसं झालं त्याच्यावर निराकरण हे तुम्हाला कळलं असेल. I hope. Bye bye, love you all. चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे नवनवीन व्हिडिओसाठी आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी मला एक कमेंट करायची आहे काही. ग्रुपची फीज आहे बरं का, पण असू द्या. हे बघा काळूबाळू. Bye bye, love you all.